नमस्कार, मी योगेश, सिविक मिररमध्ये तुमचं स्वागत करतो. कोथरूड भागातील गुंड गजानन उर्फ गजा मारणे याने नगरचे खासदार निलेश लंके यांचा सत्कार केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. लंके यांच्या सत्कार समारंभाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मारणे पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनीही मारणेची भेट घेतली होती. दहा वर्षाच्या शाळकरी मुलाचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी रात्री नऊच्या सुमारास वडगाव शेरीतील गणेशनगर भागात घडली. मोहित वेदकुमार चावरा असे मृत्युमुखी पडलेल्या मुलाचे नाव आहे. मोशी येथे रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला भरधाव कारने उडवल्याची घटना घडली होती. यामध्ये महिला गंभीर जखमी झाली होती. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समाज माध्यमांवर व्हायरल झाले आणि त्यानंतर पोलिसांना जाग आली. गाडी चालवणारा हा एक पोलिसाचा मुलगा होता. अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर चोवीस तासानंतर एमआयडीसी भोसरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. रेखा जीवाराम चौधरी असे जखमी झालेल्या महिलेचं नाव असून विनय विलास नाईकरे या पोलीस पुत्रावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी आणि एक्साईजकडे तक्रार करून कारवाई करायला लावू अशी धमकी देऊन कात्रज परिसरातील हॉटेल चालकाकडून प्रत्येकी दोन लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली. या हॉटेल चालकांकडून पाच लाखांची खंडणी घेताना दोन सामाजिक कार्यकर्त्यांना पोलिसांनी जेरबंद केलंय. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये पुणे नमस्कार प्रतिष्ठानच्या अध्यक्षाचा समावेश असून या दोघांना एका हॉटेलमधून ताब्यात घेण्यात आलंय. निखिल सुनील शिंदे आणि सिद्धार्थ राहुल रणपिसे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. मला खासदार होण्याची इच्छा आहे. निवडणूक लढवण्याची तयारी देखील सुरू केली होती, परंतु पक्षात काम करताना सर्वच गोष्टी मनासारख्या घडत नाही, काही वेळा थांबावे लागते, असे सूचक वक्तव्य chaganbhujabal यांनी आज पुण्यात केले. तसेच भिडेवाड्यासाठी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढलो, पण त्याचे काम अद्याप सुरू झालेले नाही, यासाठी पालकमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो आणि दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं, म्हणून मी कामाला लागलो. आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना, त्याचं मी म्हटलं बा आता हे बस झालं, हे ह्युमिलिएशन खूप होत आहे, काय मी थांबून घेतो, काय कारण समोरचा का काम जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत, कोणाला द्यायचं त्यांना द्या. आणि ते माघार घेतल्यानंतर सुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली. म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस, त्याच्या आदल्या दिवशी.